श्री क्षेत्र नागापूर, जिल्हा अहमदनगर येथील आपण स्थान वंदन करण्यासाठी आलेलो आहोत.
गंधक्षता पुष्प विडा समर्पण होत आहे.
चंदन गंध आनंद कंदा श्रीपती दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वरा नमो नमः.
गुणवरा सर्वेश्वरा चित्तरा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा सबंदे जडजीवतारुणिवरा पूताकृता ही धरा दातारा करुणांकरा वरमते द्यावे विभूर्जरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. प्रभू श्री चक्रधर महाराजांच्या पदस्पर्शानं पुण्य पावन असलेलं श्री क्षेत्र हे नागापूर स्थानापती महाराजास प्रथमतः वंदन करून खऱ्या अर्थानं हा सुखदुःख मिश्रित असा हा सोहळा उद्या या ठिकाणी कैवल्यवासी परमपूजनीय परमादरणीय ज्योतिषाचार्य आचार्य प्रभू श्री वाल्हेराज बाबाजी बाबांना या ठिकाणी अखेरचा निरोप आपल्याला द्यायचा आहे. तो देण्यापूर्वी आपल्या पंथीय परंपरेनुसार त्या गादीवर प्रथमतः नूतन महंताची नियुक्ती होते. नूतन महंतांना या ठिकाणी प्रथमतः प्रतिष्ठित करून खऱ्या अर्थानं उद्याचा तो अखेरचा निरोप या ठिकाणी सर्वच या उपस्थित आचार्यगणांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. या ठिकाणी आज प्रामुख्यानं या प्रतिष्ठेशी संबंधित असलेल्या सर्वच भाऊगाद्या, त्याचप्रमाणे या प्रतिष्ठेची गुरुगादी म्हणून उपस्थित असलेले उपाध्याय कुलाचार्य श्री गुरुवर्य श्री मोठे बाबाजी रणाईचे बाबाही या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपाध्याय कुलभूषण परमपूजनीय परमादरणीय गुरुवर्य अष्टाक्य बाबाजी, उपाध्याय कुलभूषण परमपूजनीय परमादरणीय येळंकर बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय आचार्य प्रभू श्री बाळापूरकर बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय आचार्य प्रभू श्री गोमेराज बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय आचार्य प्रभू श्री दीपकराज मामाजी गुर्जर, त्याचप्रमाणे परमपूजनीय परमादरणीय आचार्य प्रभू महंत श्री कवीश्वर कुलभूषण महंत श्री वागोतकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय आचार्य प्रभू महंत श्री गुजर बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय आचार्य प्रवर तपस्विनी VRDच्या बाईजी, उपस्थित सर्वच संत महंत आचार्यगण, आपणा सर्वांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या ठिकाणी या प्रतिष्ठेवरती नवनियुक्त म्हणून विराजित होणारे या पूजनीय श्री श्यामदादाजी प्रथमतः या ठिकाणी स्थानापती विडावसर गंधाक्षता समर्पित करीत आहेत. तत्पूर्वी थोडीशी एक पार्श्वभूमी म्हणून मी तुम्हा सर्वांशी एक संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहे. खऱ्या अर्थानं उद्या आपणाला ज्या बाबांना अखेरचा निरोप द्यायचा आहे त्या बाबांचं एक व्यक्तिमत्व, एक अलौकिक असं व्यक्तिमत्व आहे. बाबांचं जन्मगाव जर आपण विचार केला, म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांच्या हृदयस्थ असलेलं साक्षात चतुर्युगी अवतार पूर्ण परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय महाराजांच्या पदस्पर्शानं पुण्य पावन असलेली ती भूमी म्हणजे श्री क्षेत्र पांचाळेश्वर ही बाबांची जन्मभूमी आहे. अगदी त्या पांचाळेश्वरचा उल्लेख होत असताना आमच्या साधनदात्यांनी आचार्यांना शिक्षा पण केलं होतं की तुम्ही पांचाळेश्वराहून आलात, परंतु तिथे श्री दत्तात्रय महाराजांचा साक्षात वास आहे, त्या स्थानाचं वंदन तुम्ही का केलं नाही? जे खऱ्या अर्थानं इतकं महत्त्व ज्या स्थानाचं आहे अशा त्या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या भोजन स्थानाच्या ठिकाणी बाबांचा जन्म झालेला आहे. बाबांच्या मातापित्यामध्ये सौभाग्यवती सुंदरा आई श्रीमान लाला बाबाजी कारंजेकर या मातापित्याच्या उदरी बाबांचा जन्म झालेला आहे. लहानपणीच हे धर्माचं बालकडू बाबांना मिळत गेलं आणि अगदी बाबा लहान असतानाच परमपूजनीय परमादरणीय वाल्हेराज बाबाजी, ज्यांना पूजावसरकार वाल्हेराज बाबा म्हटलं जातं, ज्यांच्या त्या सुविध लेखणीतून पूजावसराची परंपरा खऱ्या अर्थानं आमच्या पंथात आली, असे कवी हृदयाचे असलेले वाल्हेराज बाबाजी, बाबांचं सान्निध्य बाबांना लाभलं आणि बाबांना बाबांच्या सांभाळी घातलं. धर्माचं शिक्षण, धर्माचं बालकडू बाबांचं तिथे मिळत गेलं. पुढे वार्धक्यामुळं बाबांना वालेराज या प्रतिष्ठेवरती विराजमान करण्यात आलं. उंच पूर्ण असलेली ही देहयष्टी, तेजपुंज हसतमुख असलेला प्रफुल्लित चेहरा, स्वजवळ लाघवी आणि आर्जवी बोलणं, यात कसलंही अगदी राजकारण नाही. कोणी दुःखानं पिडून आलेला असेल त्याला बाबा अगदी हसत हसत आपल्या त्या मितभाषी शब्दातून त्याच्या त्या दुःखाला वाचा फोडत असायचे. बाबांचा हात एकदा जर त्या येणाऱ्या प्रत्येकाच्या खांद्यावरती पडला तर त्याचं दुःख जणू काय त्याला दुःखच झालं नाही की काय, असा तो रडत येणारा भक्त, रडत येणारा साधक इथून हसत जायचा. असे आसरे असलेले बाबा आपल्यातनं निघून गेलेले आहे. होती पूर्वीची पुण्याई देव सांगातीच होता आणि अमृताचा भाव फुलला होता. आत्मतीर्थाला साकडं नागनाथाला घातलं, नागापुराच्या देवानं पोर दत्तक घेतलं.
आणि म्हणून पांचाळेश्वरात खऱ्या अर्थानं बाबा वाढत असताना आबासाहेब हे बाबांचं लहानपणीचं नाव. पुढे ज्यावेळेस संन्यास दीक्षाविधी झाली तर आबासाहेबाचं अमृतराज असं नाव बाबांचं झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं बाबांच्या जीवनामध्ये ते अमृत होतंच. अगदी येणाऱ्या प्रत्येकाला, मग तो दुःखाच्या विषानं पळून येत असेल त्या दुःखावर त्या अमृताची फुंकर अगदी बाबाच्या हास्यानं पडत असायची. आणि म्हणूनच या ठिकाणी असलेल्या या स्थानापतीचं ज्यांनी ज्यांनी पूर्वी खऱ्या अर्थानं नागापूरचा हा इतिहास म्हणण्यापेक्षा हे स्थान पूर्वी केलं असेल त्या सर्वांना अगदी नागापूर स्थानाचं असलेलं इथलचं तो परिसर हा खऱ्या अर्थानं काट्याकुट्याने वेढलेला परिसर होता. आणि या स्थानापतीनेच जणू काय आत्मतीर्थाकडून बाबांना इथं वागवलं आणि या बाबांनी या स्थानाचंच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्याचं, आमच्या महानुभाव पंथाचं एक वेगळं वैभव, एक वेगळं आयाम या नागापूर नगरीमध्ये उभं केलं, नवे स्थानाच्या अवतीभोवती उभं केलेलं आहे. आणि म्हणून असे बाबा आपल्यातनं निघून गेलेले आहेत. आणि बाबांच्या सन्निधाने अगदी बालपणापासून असलेले, तुम्हा आम्हा सर्वांना परिचित असलेले आमचे परमस्नेही पूजनीय श्री श्यामदादाजी, श्यामदादांना बाबांचा तो परिस्पर्श लाभला आणि श्यामदादांमध्येही खऱ्या अर्थानं या पंथाकरता समर्पित भावना जागृत झाली. परमपूजनीय परमादरणीय साहित्याचार्य आचार्य श्री वांबोरीचे मामाजी, मामांकडनं ब्रह्मविद्येचे धडे गोपून आणि बाबांच्याकडे सेवाभाव शिकून खऱ्या अर्थानं पंथाकरता बाबांनी एक अमोल असा हिरा या ठिकाणी या पंथाला दिलेला आहे. श्यामसुंदर आहे जणू हसरा मोगरा, लाख लाख गड्यातून एक विचला हिरा, वालेराज बाबांनी पारखून घेतलं. असे पूजनीय श्री श्यामदादाजी या ठिकाणी तिष्ठेवरती विराजित होत आहे. पूजनीय श्यामदादांना आमच्या असलेल्या या वर्धनस्थ गादीच्या असलेल्या शिष्यगादी आपण बाबांना होणाऱ्या नूतन महंतांना नेऊन त्या ठिकाणी वंदनाचं गंधाक्षता पुष्पहारानं पूजन करून विडा समर्पित करायचा आहे. पूजनीय श्यामदादांना आपण आसनाधिष्ठित करायचं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. Echo echo echo.